हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त अशी तंदूर रोटी घरच्या घरी कशी बनवायची. तर सगळ्यात आधी आपल्याला एका पराती एक दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सोबत यामध्ये घालायचा आहे थोडासा मैदा, बेकिंग पावडर घालायची आहे एक दीड टीस्पून. सोबत यामध्ये घालायचं आहे एक कप दही. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे पीठ, बघू शकता. आणि थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीला चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे. बघू शकता अशा पद्धतीने मी सगळं पीठ छान मळून घेते आहे. मस्त आपला गोळा रेडी आहे. याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचा आहे एक अर्धा तासासाठी. याचा एक बॉल करून घ्यायचा आहे पिठाचा. तो ड्राय पिठामध्ये थोडा कोट करून घ्यायचा आहे. मस्त त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता मी छान गोल पोळी लाटून घेतली आहे. मस्त थोडंसं पाणी यावर एक दोन तीन ड्रॉप घालून छान एका साईडला पोळीला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावलेली बाजू तव्यावर ठेवायची आहे आणि फुल गॅस करून ही रोटी आपल्याला अशी गॅसवर शेकून घ्यायची आहे. बघू शकता. एकदा सगळ्या बाजूने रोटी छान व्यवस्थित शेकून झाली का वरून थोडंसं यावर बटर लावायचं आहे. मस्त आपली क्रिस्पी अशी तंदूरी रोटी रेडी आहे. नक्की करून बघा, कोणत्याही पनीर पंजाबी भाजीबरोबर छान लागते. तुमच्या घरात सगळ्यांना आवडेल. Thank you for watching.